घुलेवाडी येथील आदिवासी विद्यार्थ्यांचं शासकीय विश्रामगृह इथं सुरू असलेल्या आंदोलनाला आमदार किरण लहामटे व कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांच्या सर्व अडचणी त्यांनी समजावून घेतल्या. याप्रसंगी संगमनेर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अजय फटांगरे, आदिवासी विभागाचे अध्यक्ष बाळकृष्ण गांडाळ, प्रकल्प अधिकारी देवकन्या बोडके आदी उपस्थित होते. संगमनेर हे मोठं शैक्षणिक केंद्र आहे. संगमनेर व अकोले तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाची चांगली सुविधा मिळावी याकरता माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून घुलेवाडी इथं भव्य व अद्ययावत आदिवासी विद्यार्थ्यांचं वसतिगृह निर्माण करण्यात आलंय. अनेक दिवसांच्या नंतर या वसतिगृहामध्ये आदिवासी विभागाच्या वतीनं निधीची कमतरता दिसत असून विद्यार्थ्यांनी वसतिगृहातील दुरावस्था व आपल्या स्वयंबाबत सात ऑगस्ट रोजी आदिवासी विभागाकडे मागणी केली होती, अन्यथा उपोषणाचा इशारा दिला होता. यामध्ये वसतिगृहाला रंगरंगोटी करावी, प्रवेश क्षमता वाढवावी, नवीन इमारत बांधावी, पाच किलोमीटरपेक्षा दूर प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवास खर्च मिळावा, नवीन संगणक मिळावा, अद्ययावत स्टडी रूम असावी, लाईट दुरुस्ती करावी, विद्यार्थ्यांना गरम पाण्याची व्यवस्था असावी, वसतिगृहामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांमध्ये वाढ व्हावी, ग्रंथालयामध्ये पुस्तकांची वाढ व्हावी, व्यायामशाळा असावी, खेळाची सुविधा निर्माण करावी अशा विविध मागण्या केल्या. मात्र या मागण्या पूर्ण केल्यानं मागील दोन दिवसांपासून अडीचशे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलं. या उपोषणाला डॉक्टर जयश्रीताई यांनी भेट दिली. यावेळी त्या म्हणाल्या की विद्यार्थ्यांना सर्व चांगल्या सुविधा मिळाल्याच पाहिजेत आणि तो त्यांचा हक्क आहे. प्रशासनानं समिती वगैरे असे कारण न सांगता तातडीनं सर्व मागण्या पूर्ण कराव्यात. मुलींच्या वसतिगृहाचे अनेक प्रश्न आहेत, तेही तातडीनं सोडवावेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात व आपण या विद्यार्थ्यांसोबत आहोत असं त्या म्हणाल्या. यावेळी त्यांनी आदिवासी आयुक्त लीना बनसोडे यांच्याशी फोनवर संपर्क साधून तातडीने या विद्यार्थ्यांच्या मागण्या सोडवण्याची विनंती केली. डॉक्टर जयश्रीताई थोरात व आमदार किरण लहामटे यांनी विद्यार्थ्यांची थेट भेट भेट घेऊन आपण त्यांच्यासोबत आहोत असं सांगताना प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्वरित सर्व लेखी आश्वासन देण्याच्या सूचना दिल्या.
घुलेवाडी इथे असलेल्या आदिवासी हॉस्टेलमध्ये आपल्या मुलांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी, त्यांच्या मागण्या काय आहे त्या समजून घेण्यासाठी आज इथे सर्वजण जमलेले आहेत. खरंच म्हणजे दोन दिवसापासनं ह्या मुलांनी काही खाल्लं नाही, काही पाणी पिलेले नाही. मॅडम, मी लीना बनसोड मॅडमशी बोलले. मॅडमनी मला पहिला प्रश्न विचारला की त्यांनी आंदोलनाचं लेटर दिलं होतं का? मुलांना विचारलं तर सात तारखेला त्यांनी लेटर दिलं होतं की आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आम्ही आंदोलन करू. बरोबर आहे? बरोबर आहे. तरीही तुम्ही सात तारखेपासनं पंधरा तारखेपर्यंत म्हणजे मागचे आठ दिवस कुणीही काहीच दखल घेतलेली नाही. ते दखल घेतली नाही म्हणून आज मुलांना इथे उपोषण करावं लागलेलं आहे.
ह्या मागण्यांची चौकशी करण्यासाठी, खात्री करण्यासाठी समिती पाठवली.
समिती, कमिटी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना मॅडम, ह्या फक्त म्हणजे भूल थापा म्हटल्या पाहिजे की खोटं.
समितीवाले काय बोललेत माहिती?
माहितीये का मॅडम, तुम्ही ज्या गोष्टीसाठी आलेत ना तीच गोष्ट करा. विचारा नाही तर जी समिती पण
शिक्षणासाठी आलेत ना, मग शिक्षणाकडे लक्ष द्या म्हणे, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका.
ही बोलण्याची भाषा झाली का समितीची?
आता तुम्ही उत्तर द्या मॅडम, काय करायचं?
बोलू द्या त्यांना, बोलू.
तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं मॅडम की आत्ता सुद्धा तुम्ही मला लिहून दाखवलेलं आहे की त्यांच्या काय मागण्या आहे आणि त्या ते कसं पूर्ण करणार आहेत. तर त्याच्यासाठी म्हणजे फक्त लिहून नका देऊ, ह्यावेळेस खरंच तुम्ही आम्हाला टाईमलाईन द्या की ही मागणी आत्ता तुम्ही सांगितलं की दोन गोष्टी तुम्ही पूर्ण केल्यात, बरोबर आहे. एक आहे रेक्टर त्यांनी बदललेला आहे आणि दुसरं इथं सिक्युरिटी तुम्ही अपॉइंट केलेला आहे. दोन मागण्या त्यांनी आत्ता केलेल्या आहेत, पण बाकीच्या ज्या आहेत त्याच्यासाठी आपल्या आम्हाला तुम्ही टाईमलाईन द्या की एक आठवड्यामध्ये एवढं होईल, पुढच्या काही दिवसामध्ये एवढं होईल, तेवढं याच्यामध्ये एवढं होईल. असं जर तुम्ही टाईमलाईन दिली ना तर पोरांनाही माहीत असतं की आम्हाला कधी काय भेटणार आहे, बरोबर. तर तेवढं तुम्ही टाईमलाईन द्या आणि त्या मागण्या झाल्याच पाहिजे, नाही तर परत म्हणजे परत हे पोरं जे आहे ना दोन दिवस केलंय उपोषण, तर किती दिवसही करू शकतात, कारण हे आदिवासी पोरं आहेत. आदिवासी मुलं जे आहे अतिशय म्हणजे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कसं राहायचं हे सगळं त्यांना माहीत असतं. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करा आमच्या मुलांना. आता काय आहे की आत्ता आपण इथं मुलांबरोबर बसलेलो आहोत. मला माहीत आहे की मुलींच्या बाबतीमध्ये मागण्या दुप्पट असणार आहे, त्यांच्या समस्या दुप्पट असणार आहेत, त्यांचे प्रॉब्लेम्स दुप्पट असणार आहेत. कारण मुलींच्या बाबतीत सुद्धा आपण तिथं जाऊन भेटणारच आहोत, मुलींशी बोलणार आहोत, त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांच्याही मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण झाल्याच पाहिजे. ह्याच्यावरती आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर फॉलोअपमध्ये राहणार आहोत आणि ह्या झाल्याच पाहिजे मॅडम. तुम्हाला काही करून ते करावं लागतील असं तुम्हाला मी विनंती करते. तुमच्या तुम्हाला मला मुलांना एवढंच सांगायचं आहे की आमदार साहेब इथे आलेले आहेत, अजय भाऊ आहेत, सर्व सामाजिक कार्यकर्ते इथे आहेत, आपल्याला सपोर्ट करण्यासाठी सर्वजण आलेले आहेत. आपण आज मॅडमकडनं पूर्ण टाईमलाईन घेऊ आणि उपोषण जे आहे मला नाही पाहिजे की तुमच्या सर्वांची, कारण तुम्ही सर्वजण इथे अभ्यास करायला आहात, तुम्ही सर्वजण इथे शिक्षण घ्यायला आहात, आपल्याला शिक्षणावरती जोर द्यायचा आहे. तुमच्याबरोबर आम्ही सर्वजण आहोत. तुमचं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कसं पूर्ण करता येईल त्यासाठी आपण सर्वजण आहे. इथं बाळकृष्ण गांडळ आहे, ते आपलं यशोधनमध्ये सर्व आदिवासी विभाग सांभाळत असतात, तर ते सुद्धा फॉलोअपमध्ये तुमच्याबरोबर राहतील, तुमच्या संपर्कात राहतील. आपण सगळं करू, पण तुम्ही अभ्यास करायचा आहे, अभ्यासावरती जोर द्यायचा आहे आणि तुमचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, कारण तुम्हाला शिक्षणाची संधी भेटलेली आहे. जसं तो म्हणाला की बऱ्याचशा मुलांना ज्यांना सत्तर टक्के पण असतात, पंच्याहत्तर टक्के असतात, त्यांना संधी भेटत नाही, पण तुम्हाला सर्वांना ती भेटलेली आहे. ही संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे, एवढंच मी तुम्हाला सर्वांना सांगते. तुमच्या ह्या उपोषणाला, तुमच्या आंदोलनाला थोरात साहेबांचाही पाठिंबा आहे. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, एवढं सांगण्यासाठी मी आज इथे तुमच्या बरोबर आलेली आहे.
संगमनेर येथे आंदोलनासाठी दोन दिवसापासून बसलेले सर्व माझे विद्यार्थी बांधव, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणण्यापेक्षा प्रश्न सोडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या आदरणीय जयश्रीताई थोरात, त्याचबरोबर आमचे मित्र अजयभाऊ फटांगरे, प्रकल्प अधिकारी मॅडम, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी. खरं तर हे जे प्रश्न तुमच्या पुढं आलेत, मला वाटतं ह्या मुलांची भेट न होता मी जेव्हा सगळा आढावा प्रकल्पाचा घेत होतो किंवा सगळ्या आश्रमशाळा सगळे हे, तर त्याच्यामध्ये या सगळ्या सूचना दिल्या. म्हणजे ह्या वर्षी मी नाविन्यपूर्ण जी योजना घेतली नाही ती योजना तुम्हाला गरम पाण्याची सुविधा, मग ती मवेशीची आश्रमशाळा असू द्या नाही तर संगमनेरचं हॉस्टेल असू द्या, त्यांना गरम पाण्याची सुविधा करून द्या. कारण आपण तर मोठे आहेत, पण ज्या मवेशीला गेलो तर तिथं आश्रमशाळेमध्ये सहा सहा वर्षाची पोरं आहेत, ते गार पाण्यानं आंघोळ करतात आणि तिथं कपडे धुवायला कोणी नाही. तर मी त्यांना त्यावेळेला सांगितलं की मोठ्या मुलांचं ठीक आहे, पण कमीत कमी लहान मुलांचे केअरटेकर म्हणून आया तिथं भरा. तर मला वाटतं यातला आता जर प्रकल्पाचा जो काही आपला निधी वापरायचा तर तो पहिला यांना कॉम्प्युटर लॅब पाहिजे, तर त्यासाठी वापरून टाका. यांच्याच नाही तर सगळ्याच वसतिगृहामध्ये मुला मुलींच्या पहिली गरम पाण्याची सुविधा करून देणं, त्यासाठी निधी वापरून टाका. बाकीच्या ठीक आहे, रोड होतील, रस्ते होतील, पण त्याआधी ह्या ज्या काही आपल्याकडे प्रकल्पाचा निधी येतो आपल्या हक्काचा, राज्यातून येईल केंद्रातून येईल, त्यापेक्षा आपल्या प्रकल्पाचा जो निधी असतो तो वापरून टाका. आता तुमच्या तीन मागण्या तर डायरेक्ट इथं सुटल्या जातील. पहिलं तुमचा रेक्टर बदलला जाईल, पण जो रेक्टर येईल तो पण चांगला पाहिजे, जो तुम्हाला वॉचमन द्यायचा तो पण चांगला पाहिजे, कारण नाही तर ते बाहेरचे बेवडे यायचे आणि इथं त्रास द्यायचा, तर लगेच त्याला त्यांच्यावरती इथं अधिवासी वसतिगृहामध्ये येऊन धुमाकूळ घातला म्हणून केसेस टाकता आल्या पाहिजे. म्हणजे गै कुणाचीच करू नका. दारू पिऊन कुणी आत आला का त्याच्यावरती कारवाई. किरण लहामटेचा जरी एखादा कार्यकर्ता तसा आला तर त्याला जेलवारी करायची वेळ आली पाहिजे, असं सगळं झालं पाहिजे. आता राहिला दुसरा प्रश्न, मेस बदलायचं आहे. मेसचं म्हणजे जेवण क्वालिटीचं पाहिजे, तर आजच्या आज तो निर्णय घेतो. त्या मेसवाल्यानं जर आज संध्याकाळपर्यंत तसं भरून नाही घेतलं तर मला माझ्या पद्धतीनं काय करायचं ते मी करेन. म्हणजे हे तीन प्रश्न तुमचे तातडीचे सुटण्यासारखे ते आपण सोडून देतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न वसतिगृहाची क्षमता वाढ. तर क्षमता वाढीसाठी आपण या वसतिगृहाची क्षमता वाढली की नाही वाढली या वर्षी?
त्या वसतिगृहाची एकूण चारशे नव्वद
नाही.
फक्त हा
झाले सर वाढलेले.
अकोले
सगळ्या आपल्या नगर जिल्ह्यात किती क्षमता वाढ आली?
बाकीचे सगळे
सगळ्या चारशे नव्वद वाढ झालेली आहे.
चारशे नव्वद वाढ झाली सर.
तर आपण काय करत असतो का, ज्या वसतिगृहाला ॲडमिशन होत नाही त्या जिथं मागणी आहे तिथं त्या जागा वळवतो. तर मला वाटतं संगमनेरला स्पेशली ए टी साहेबांशी पण मी बोललेलो आहे का इथं वसतिगृह इथली जी जयश्रीताई आहेत, अजयराव आहेत, ही सगळे आपल्याला मदत करतील. जर कुठं बंगला भेटला किंवा जवळ इमारत, आता मुलं सांगताय का इथून जायला बरंचसं लांब पडतंय, पण हा एक पर्याय नाही, तर त्यासाठी इमारत तातडीनं हायर करा आणि मुलांना रिलीफ द्या. मी पर्याय तुम्हाला काय दिलाय, जर तुम्हाला केंद्र राज्याची मान्यता प्रकल्पाच्या अंडर जर आपल्याला असं करता येत असेल तर मी मान्यता द्यायला तयार आहे. म्हणजे प्रकल्पाच्या अंतर्गत जर इथं करता येत असेल, कारण आज माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असेल, बाकीच्या सुविधा द्याल ना द्याल त्याला थोडाफार उशीर लागेल, पण शिक्षण महत्त्वाचं आहे, मुलं ॲडमिशनपासून बाहेर राहिली नाही पाहिजे, म्हणून तो एक निर्णय तातडीने घ्यायचा आहे. आणि आज इथून पुढं मी एक तुम्हाला विनंती करतो एक मोठा भाऊ म्हणून की तुम्हाला आंदोलनाला जेव्हा तुम्ही बसाल ना, तर एक प्रकल्प मॅडमला जेव्हा पत्र द्याल ना, तर तेव्हा एक भाऊ म्हणून मला एक पत्र द्या, है ना, सोपं आहे ना. मला नसेल तर व्हॉट्सअप पाहत नाही मी जास्त, पण पाठवा कुणीतरी पेडेकर वगैरे संपर्क कर, म्हणजे मला यांना सांगता येईल का हे मुलं उपोषणाला, तुम्ही तीन भाऊ आपले ॲडमिट झाले, बाकीचं हे आहे, तीन दिवस तुमचा वेळ वाया गेला अभ्यासापासून, आहे ना, म्हणजे हे व्हायला नाही पाहिजे. तर त्याला जबाबदार प्रकल्प कार्यालयच आहे, त्याला जबाबदार तुम्ही नाही आहे. परंतु तरीसुद्धा जर तुम्ही मला आधी निवेदन तुमचं दिलं आणि जर माझाही त्याच्यात कसूर असला तर माझंही जर हे ऐकत नसतील तर मग मला पुढचा निर्णय घेता येईल काय घ्यायचा. तुमचे प्रश्न जेव्हा तुम्ही आंदोलनाला बसले तेव्हा मला माहीत झालं आणि मग आज मी यायचं तुम्हाला ठरवलं होतं. येताना मॅडमला पण फोन झाला होता, आयुक्तांना तर इथून तुमच्या समोर फोन केला. तर तुमचे जे काही प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सुटतील. आता हा प्रश्न त्याचं उत्तर मॅडम देतील, त्याला काही तसा लोकप्रतिनिधी म्हणून मी पण जबाबदार. की बिल्डिंगची यांना टेंडर काढायचं आहे, टेंडर नोटीस काढल्यानंतर बिल्डिंग भेटणार आहे त्या क्रायटेरियात आणि मग तुमची तिथली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर याच्यात अवधी किती जाणार आहे हे मॅडम तुम्ही सांगितलं पाहिजे. मी हा तुम्ही सांगाल ना माझ्या दोन मिनिट थांबा थांबा थांबा, तुम्हाला या सगळ्या याचं उत्तर द्यायचे, लेखी लेखी घ्यायचंच आहे ना, लेखी घेतल्याशिवाय त्यांच्या सहीनं तुम्हाला लेखी पत्र भेटतील आणि त्याच्यानंतर सगळं काही होईल.
कमीत कमी एखादा महिना तरी जाऊ शकतो.
एकदा याच्यानंतर आंदोलनातून निघाल्यानंतर कुठं जागा आहे मागच्या बाजूला, मी ती जागा लगेचच्याला पाहणार आहे. तर मी आता प्रकल्प मॅडमला विनंती करायचं मला काहीच कारण नाही. मी शेवटी आमदार आहे आणि त्या प्रकल्पाचा अजून अध्यक्ष नाही, तसा भविष्यातला पदसिद्ध अध्यक्ष, म्हणून तुम्हाला मी आदेशित करतो की ह्या मुलांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करा आणि तुम्ही तर मागणी केली बदली करा, पण हा सगळा ठपका ठेवून त्या रेक्टरला मी सक्तीच्या रजेवर जाण्यासाठी आदेशित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.